आष्टी तालुक्यातील धामणगाव गावामध्ये अवकाळी पावसामुळे नदीला अचानक पूर आला आहे. या पुराच्या पाण्यामुळे गावातील शेतजमिनी तसेच घरांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी पिके वाहून गेल्याने शेतकऱ्यांवर मोठे संकट ओढवले आहे. गावकऱ्यांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले असून प्रशासनाकडून तातडीने मदतकार्य सुरू करण्यात आले आहे. शासनाकडे तातडीने मदतीची मागणी केली आहे.
बंधारा रहता नहीं ना फिर अभी बंधारा अब नहीं रहता. ये देख, ऊपर पानी चढ़े अभी, देख अभी आपे ऊपर पानी चढ़े अभी. नहीं अभी आप लोग उधर जाने सरी का जो है अभी. इधर देख पानी, इधर ये पानी देख अभी.